नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन झाल्यानंतर त्यांचा अंत्यविधी दिल्लीमध्ये पार पडला. आता हे सगळं झाल्यानंतर ज्या वेळेला मनमोहन सिंग यांच्या कर्तृत्वाबद्दल सगळेच नेते, मग काँग्रेसमधले तर असतीलच, पण भारतीय जनता पार्टीचे सुद्धा किंवा इतरसुद्धा विरोधी पक्षातले नेते यांनी त्यांच्या गुणवैशिष्ट्यांबद्दल सांगितलं, त्यांच्या कर्तृत्वाबद्दल सांगितलं, ते पंतप्रधान म्हणून त्यांनी कसे चांगले निर्णय घेतले याविषयी सांगितलं. त्यामुळे हेच खरं तर अपेक्षित होतं की एखाद्या व्यक्तीचं निधन झाल्यानंतर त्या व्यक्तीने आपल्या क्षेत्रामध्ये कशा पद्धतीने काम केलेलं आहे, कशा पद्धतीने वाटचाल केलेली आहे, त्याचा देशहिताला कसा कसा फायदा झालेला आहे याविषयीच बोललं जातं. प्रत्येक माणसामध्ये गुणदोष असतातच, पण त्यावेळेला निदान कोणत्याही दोषांबद्दल बोललं जात नाही. त्यामुळे अर्थातच माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्याविषयी, त्यांच्या वैशिष्ट्यांविषयी बोललं गेलं. पण अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये सुद्धा वाद उकरून काढणं आणि त्यातून स्वतःची शोभा करून घेणं हे काँग्रेसचं एक पहिल्यापासूनच वर्तन राहिलेलं आहे. याबद्दल त्यांना कोणीही मात देऊ शकत नाही. आता ही घटना जी आहे, ही घटना इतकी दुःखद घटना आहे की अशा वेळेला ठीक आहे, जे काही सगळे वाद असतील ते विसरून आपण त्या घटनेकडे लक्ष द्यावं, मनमोहन सिंग यांच्या कर्तृत्वाबद्दल बोलावं आणि तो सगळा प्रसंग घडून गेल्यानंतर आपल्याला वाद करायला बरेच वेळ उपलब्ध आहे, तो नंतरही करता येऊ शकतो. पण काँग्रेसने नेमकी तीच वेळ निवडली की मनमोहन सिंग यांचं जो अंत्यविधी आहे तो निगमबोध घाटावर कशाला, तो राजघाटावरच व्हायला पाहिजे. बाकीच्या पंतप्रधानांचे तिथे अंत्यविधी केले तर तिथेच त्यांचा म्हणजे मनमोहन सिंग यांचाही अंत्यविधी व्हायला पाहिजे होता. पण त्या बाबतीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या सरकारने अन्याय केला, त्यांचा अपमान केला. अशा पद्धतीचे वाद जे आहेत ते काँग्रेसच्या विविध नेत्यांनी उकरून काढायला सुरुवात केली. आता हे खरं तर अजिबातच गरज नव्हती, पण काँग्रेसने ते सुरू केलं. आणि काँग्रेसची ही पद्धत राहिलेली आहे की असे कोणते तरी निरर्थक वाद उत्पन्न करायचे आणि त्यातून आपल्याला कसं काय त्याचा फायदा उठवता येईल किंवा समोरच्या पक्षाला कसं काय खाली बघाल, त्याचा कसा अपमान होईल, त्यांची कशी बदनामी होईल, लोकांच्या नजरेमध्ये ते कसे खाली पडतील, अशा पद्धतीने आपल्याला काहीतरी करता येईल का याचा विचार काँग्रेस सतत करत असते. पण ते करत असताना शेवटी काय हाती लागतं तर शेवटी काँग्रेसचीच शोभा होते.
काँग्रेसच्याच प्रतिष्ठेच्या ठिकऱ्या सगळ्या उडवल्या जातात किंवा उडतात. आणि त्याचं कारणच असं असतं की लोक जे आहेत ते अशा घटना, म्हणजे आता मनमोहन सिंगांचं निधन झालं, त्यांच्या पार्थिवावर अंत्यविधी केले गेले, हे सगळं लोकांनी एक प्रकारे त्याविषयी शोकभावनेतून आपापल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या होत्या. पण त्याकडे दुर्लक्ष करून काँग्रेसने नवाच वाद उकरून काढला आणि त्यामुळे उलट लोकांनीच काँग्रेसचे जुने सगळे जे काही त्यांनी केलेल्या चुका, घोडचुका, लोकांचा केलेला, आपल्याच पक्षातल्या नेत्यांचा केलेला अपमान, त्यांच्याकडे केलेलं दुर्लक्ष, हे सगळंच उकरून काढलं. आणि मग त्याच्यामध्ये नवीन नवीन ज्या गोष्टी ज्या आहेत त्या पुन्हा एकदा समोर आल्या. जुने व्हिडिओ समोर आले, जुन्या बातम्या समोर आल्या, जुने प्रसंग लोक सांगायला लागले की कशा प्रकारे काँग्रेसनेच आपल्या नेत्यांचा अपमान केला. आणि हे काय कोणी भारतीय जनता पार्टीने करण्याची काय गरज नव्हती, त्यांनी केलंही नाही. मनमोहन सिंग यांचं निधन झाल्यानंतर सगळ्याच लोकांच्या प्रतिक्रिया आल्या. स्वतः नरेंद्र मोदी यांनी व्हिडिओ बनवून मनमोहन सिंग यांचं जे कर्तृत्व आहे, त्यांची गुणवैशिष्ट्य याविषयी सांगितलं, त्यांना आदरांजली वाहिली. तिथे कुठेही वादाला स्थान नव्हतं आणि असताही कामा नये. पण ते काँग्रेसला पटेल तर त्यातूनही पोटदुखी होते की नाही, आता या निमित्ताने मनमोहन सिंगांचं निधन झालंय, त्यांच्या अंत्यविधी झाले, त्यांच्या गुणवैशिष्ट्यांचा उल्लेख करण्यापेक्षा भारतीय जनता पार्टीची कशी खोड मोडायची, कशी जिरवायची याच्या विचारात काँग्रेस होती. पण त्यातून काय साध्य झालं तर सगळे जुने व्हिडिओ समोर यायला लागले, जुन्या प्रतिक्रिया यायला लागल्या. प्रणब मुखर्जी यांच्या कन्या शर्मिष्ठा मुखर्जी यांनी या संदर्भात सांगितलं की जेव्हा प्रणब मुखर्जी यांचं निधन झालं त्यावेळेला साधं काँग्रेस कमिटीने त्या संदर्भात शोक प्रस्तावसुद्धा मांडला नाही, त्या कोणती बैठकसुद्धा घेतली नाही. आणि त्यावर कारण काय दिलं की ते राष्ट्रपती होते, मग त्याविषयी आपण कसं बोलणार, राष्ट्रपती हे कोणत्या पक्षाचे नसतात, अशा पद्धतीचा पवित्रा घेतला. मुळातच ते राष्ट्रपती होते तो भाग वेगळाच, पण ते काँग्रेसचे नेते तर होते, अनेक वर्षांपासून काँग्रेसबरोबर राहिलेले नेते आहेत, तर त्यांना श्रद्धांजली वाहताना ते राष्ट्रपती म्हणून वाहू नका, पण काँग्रेसचे नेते होते यासाठी तर श्रद्धांजली वाहू शकता, शोक प्रस्ताव सादर करू शकता, पण ते केलं नाही. त्याविषयी टीका केली मग शर्मिष्ठा मुखर्जी यांनी. तसाच मुद्दा आला तो नरसिंहराव यांच्याबद्दल, त्यांच्याविषयीचे अनेक, त्यांचा कसा अपमान काँग्रेसने केला वेळोवेळी याचे अनेक किस्से सांगितले जाऊ लागले. स्वतः त्यांचे बंधू मनोहरराव यांनी सुद्धा एका वाहिनीला मुलाखत देताना सांगितलं की त्यांच्यासाठी छोटी जागासुद्धा उपलब्ध करून दिली गेली नाही. आणि हे तर आपण ऐकलेलं आहे की काँग्रेसचं मुख्यालय जे आहे त्या ठिकाणी सुद्धा त्यांचं पार्थिव आणू दिलं नाही. त्यांच्या पार्थिवाचं दर्शन घेण्यासाठी सोनिया गांधी सुद्धा गेल्या नाहीत असंही मनोहरराव म्हणतात. हा कोणत्या प्रकारचा सन्मान होता?
मोहन सिंह को ठीक तरह से उनका जो फॉर्मेलिटी रहता है, फॉर्मेलिटी नहीं किए बोल के जो बात रहे हैं, उनको ज़रा एक 20 साल पीछे मुड़ के देखना है। मनमोहन सिंह के गवर्नमेंट में उनका गुरु PV Narasimha Rao को क्या रिस्पेक्ट दिए थे। 2 गज का जमीन दिल्ली में नहीं मिला। आज आपके मनमोहन के सिंह के निधन पे राष्ट्रपति, प्राइम मिनिस्टर, वाइस प्रेसिडेंट और पूरा कैबिनेट, ऑलमोस्ट कैबिनेट आके वहां बैठ के पूरा कार्यक्रम देख के गए हैं। उस दिन PV Narasimha Rao को कहाँ कौन आए थे? आपका सोनिया गांधी भी नहीं आए उस जमाने में। क्या था को सोनिया गांधी को कोई पावर था क्या? AICC का प्रेसिडेंट होगा, ज़्यादा ज़्यादा होते। उनको कांग्रेस का मिनिस्टर, प्राइम मिनिस्टर का निधन हुए तो हैदराबाद तक नहीं आ सकते क्या?
नरसिंहराव हे तर पंतप्रधानच होते आणि काँग्रेसचेच पंतप्रधान होते, ते काय कुठल्या दुसऱ्या पक्षाचे नव्हते. पण त्यांचा सन्मान तर केला गेला नाही जो करायला पाहिजे होता. मग ते आज त्यांचेच नातेवाईक सांगतायत की काँग्रेसने कसा त्यांचा अपमान केला, कसा त्यांना योग्य सत्कार सन्मान त्यांना मिळाला पाहिजे होता तो त्यावेळेला दिला नाही. हे का सांगितलं जातंय? अगदी राजदीप सरदेसाई जे नियमितपणे काँग्रेसची बाजू घेतात त्यांचा एक जुना व्हिडिओ तसाच समोर आलेला आहे, तो सुद्धा अनेकांनी पाहिला असेल की मनमोहन सिंग हे जेव्हा पंतप्रधान होते त्यावेळेला एक अध्यादेश, त्याची प्रत राहुल गांधींनी फाडली होती पत्रकार परिषदेमध्ये, त्याची भरपूर चर्चा झाली होती, राहुल गांधींवर टीकासुद्धा झाली होती. त्यावेळेला मनमोहन सिंग हे भारतात नव्हते, ते कुठेतरी परदेशात होते आणि जेव्हा ते परदेशातून परत आले आणि निवडणुकीमध्ये काँग्रेसला हार पत्करावी लागली होती, त्यानंतर राजदीप सरदेसाई म्हणतात की मी मनमोहन सिंग यांची मुलाखत घेतली, त्यांच्याशी संवाद साधला आणि या घटनेविषयी विचारलं की जो अध्यादेशाची जी प्रत आहे ती राहुल गांधींनी फाडली होती त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला दुःख झालं होतं का, तुम्ही काय राजीनामा देण्याच्या तयारीत होता असं आम्ही ऐकलेलं होतं. तेव्हा ते म्हणाले, हो मी त्या विचारात होतो, मलाही दुःख झालं याचं.
वो जो ऑर्डिनेंस था उसे राहुल गांधी ने पब्लिकली फाड़ दिया था, he had torn it apart. Doctor Singh उस समय बाहर थे, मुझे लगता है अमेरिका में थे, और कई महीनों बाद जब वो चुनाव हारते हैं मैं उनको मिलने गया। मैंने कहा doctor Singh, is it true, क्या ये सही है कि तब आपने तय किया था कि आप रिजाइन करेंगे? और बड़े भावुक एक तरह से हो गए, आप कहिए गुस्से में, एक गुस्सा तब था, तब तो जब मिले थे मुझे भावुक थे। उन्होंने कहा हाँ राजदीप, ये सही है कि मैंने इस्तीफा देने की पेशकश की थी और मैंने तय किया था अब बस।
आणि याचं कारण राहुल गांधी कोणत्याही संविधानिक पदावर नव्हते, ते केवळ केवळ काँग्रेसचे नेते होते आणि पंतप्रधान मनमोहन सिंग हे संविधानिक पदावर आहेत. त्यांचं सरकार जे निर्णय घेईल त्याची प्रत फाडण्याचा अधिकार राहुल गांधींना नाही. पण घराणेशाही, हुकुमशाही ही काँग्रेसमध्ये रक्तातच असल्यामुळे हे सगळं झालं. त्यावेळेला मनमोहन सिंग यांना त्याचं दुःख झालं होतं आणि ते राजीनामा देण्याच्या मनस्थितीत होते. हे काय दर्शवतं? तर काँग्रेसकडून झालेला अपमानच आहे तो. काँग्रेसने त्यांना जे दुय्यम स्थान दिलं तेच त्याच्यातून दिसून येतं. आणि असे अनेक व्हिडिओ आपण पाहिलेले आहेत की ज्याच्यामध्ये मनमोहन सिंग यांच्यासोबत सोनिया गांधी आहेत, त्याच कुठल्या तरी परदेशातून आलेले जे कोणी प्रतिनिधी असतील, दूत असतील, त्यांना भेटतायत आणि मनमोहन सिंग बाजूलाच उभे आहेत. हे वारंवार चित्र आपल्याला दिसलेलं आहे. म्हणजे या सगळ्या घटना समोर का आल्या, कशामुळे आल्या? ते या वादामुळे आल्या. भारतीय जनता पार्टीने कुठे जाणीवपूर्वक मनमोहन सिंग यांचं निधन झाल्यानंतर अशा घटना बाहेर काढून काँग्रेसची बदनामी व्हावी या निमित्ताने यासाठी प्रयत्न केला नाही. तो प्रयत्न काँग्रेसमुळेच झाला, काँग्रेसनेच केला तो प्रयत्न, विनाकारण वाद निर्माण करून. त्याची खरी तर कोणती आवश्यकताच नव्हती, पण तो केला गेला. तेव्हा या सगळ्या घटना ज्या आहेत त्या अशा हळूहळू समोर यायला लागल्या या माध्यमातून. तेव्हा काँग्रेसची नीती राहिलेली आहे की जेव्हा एखादी अशी काही घटना घडेल तर त्याचा कसा आपल्याला फायदा उठवता येईल, लाभ उठवता येईल, यासाठी काहीतरी वक्तव्य करायची, काहीतरी कृती करायची आणि त्यातून स्वतःचंच तोंड फोडून घ्यायचं. तेच या घटनेबद्दल झालं. आणि हे काही एकमेव उदाहरण नाही आहे. आत्ताच गेल्या काही दिवसांपूर्वी झालेली बाबासाहेब आंबेडकरांच्या अपमानाची घटना, म्हणजे अपमान झाला अपमान झाला म्हणून काँग्रेसने सगळ्या देशभर आंदोलन सुरू केलं होतं. अगदी संसदेमध्ये सुद्धा निळे कपडे घालून आपण कसे बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचे रक्षण करते आहोत, बाबासाहेब आंबेडकरांच्या आपण कसे पाठीराखे आहोत, असा एक आव आणला गेला. मग सगळे पुन्हा लोकांनी जुने व्हिडिओ काढले आणि दाखवून दिलं की बाबासाहेब आंबेडकरांचा कसा कसा अपमान काँग्रेसने केला, निवडणुकीत कसं त्यांना पराभूत केलं, त्यांना भारतरत्नच दिलं नाही. संविधानाबद्दल रोजच्या रोज काँग्रेस रोज ती संविधानाची प्रत दाखवत असतात आणि संविधानाचं रक्षण आम्हीच करणार सांगतात. प्रत्यक्षात संविधानाचा अपमान काँग्रेसने कसा केला हे नरेंद्र मोदींनी उदाहरण असं सांगितलं आपल्या भाषणामध्ये, लोकसभेत जे त्यांचं भाषण झालं त्यावेळेला. म्हणजे संविधानाच्या नावाने कसं भारतीय जनता पार्टी संविधानाचा अपमान करते, संविधान बदलणार आहे, हे जे नरेटिव्ह केलं गेलं त्यावर भारतीय जनता पार्टीकडून जे प्रतिक्रिया देण्यात आल्या मोदींच्या रूपामध्ये, त्यातून स्पष्ट आलं की काँग्रेसनेच संविधानाचा अनेक वेळा अपमान केला.
शहाबानो प्रकरणामध्ये काय झालं? सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलेला होता, पण तो काँग्रेसने बदलून टाकला आपल्या बहुमताच्या जोरावर राजीव गांधींच्या काळामध्ये. मग कुठे होता संविधानाचा सन्मान, हे सांगण्यात आलं. म्हणजे या सगळ्या घटनांमधनं काय दिसून येतं की काँग्रेस वारंवार अशा पद्धतीने काहीतरी करायला जाते की ज्याच्यातून भारतीय जनता पार्टीला कसा फटका बसेल, हादरा देता येईल. पण प्रत्यक्षात काय होतं, स्वतःचंच तोंड काळं होतं, स्वतःचंच नुकसान मोठं होतं, स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेण्यासारखा प्रकार होतो. आणि तेच इथे झालं. म्हणजे केवळ निवडणुकीमध्ये त्यांचा गेल्या अनेक वर्षात सुपडा साफ झालेला नाही, तर आत्तासुद्धा या पुन्हा पुन्हा अशा सगळ्या घटनांमधनं त्यांचा सुपडा साफ होत असतो. आत्ताही तसाच झालेला आहे मनमोहन सिंग यांच्या निधनाच्या या सगळ्या घटनेमुळे आणि त्यातून केलेल्या सगळ्या आरोप प्रत्यारोपांमुळे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.